ऊस गेल्यानंतर असा पाला सरीमध्ये भरावा, याच्यानं दोन तीन फायदे होतात. एक तर तण कमी उगवते, दुसरं ह्या पाचटाचं खत होते, कंपोस्ट खत. त्याच्यामुळं आपल्याला जे रासायनिक खताची मात्रा लागते ती कमी लागणार आहे. त्याच्यामुळं असं भरलेलं आहे. ते एका शेतकऱ्यानं भरलेलं आहे, अतिशय चांगल्या रीतीनं भरलं आहे त्यांनी. ते बघून या, इकडं प्लॉट दाखवतो मी. मित्रांनो, ऊस तुटून गेल्यानंतर असा सरीत पाला भरला तर चालतो, एक नंबर होते. कंपोस्ट खत तयार होते ह्याच पाल्याचं. आणि आपल्याला मजुरी जी आहे भांगलणीची वगैरे खुरपणीची कमी होते. पाणी पाजवायला सुद्धा कुठलीही अडचण येत नाही आणि कायम वल टिकून राहते. त्याच्यामुळं येणारा खोडवा किंवा जे पुढचं पीक आहे ते अतिशय चांगलं येते. त्याच्यामुळं पाल्या भरण्याचा विचार करायला हरकत नाही. आता आधुनिक तंत्रानं म्हणजे ट्रॅक्टरनंच पाला भरायचा आला आहे. ते आता इथलं क्षेत्र आहे, हे मशीननं ऊस तुटले आणि ती पाला आपोआपच बुकना झालेला आहे. तर ती पाला ट्रॅक्टरनं भरायला लागला. किती सुंदररित्या आणि किती नियोजनरित्या परफेक्ट सरीत भरतंय बघा ते तुम्ही. ते मशीन दाखवायसाठी मी हा व्हिडिओ केला आहे तुम्हाला. किती सुंदर म्हणजे किती अगदी नियोजन देतं परफेक्ट, म्हणजे परफेक्ट माणूससुद्धा भरत नाही तेवढं अगदी सरी टू सरी भरायला लागले. त्याच्यामुळं पाला भरणे हे शासनानं सुद्धा सांगितलं आहे, कृषी विभागानं, की पाला भरा, जाळू नका. तर ते भरायचा प्रयत्न करावा. हा छोटासा व्हिडिओ त्याच्यासाठी केला होता. आवडला तर लाईक करा. मामा, नाव काय तुमचं?
कुमार शंभू शेटे. कुमार शंभू शेटे.
हां, बरं. ते काय चाललंय शेतात काम तुमचं?
पाला भरायचं मशीनला.
ऊस होता काय काय होतं इथे?
ऊस होता.
बरं, खोडवं होतं काय लावण?
खोडवं होतं.
बरं, मग आता पाला कशासाठी भरला यो?
खत करायसाठी.
खत म्हणजे सरीत पाला भरलाय होय ट्रॅक्टरनं?
हां, ट्रॅक्टरनं.
बरं, मग ट्रॅक्टर बी दिसायला लागले तिकडे लांब.
हो.
बरोबर, ह्याचा काय फायदा काय याचा?
फायदा म्हणजे खत एक थोडं होतं आहे जमिनीला आणि गांडूळ तयार होत्यात.
हां, कंपोस्ट खत तयार होते.
कंपोस्ट. हां.
आणि दुसरा काय फायदा?
दुसरा म्हणजे एक तणाचं कमी आणि मजुरीचं काय संबंध येत नाही जास्त.
हां, म्हणजे तण कमी उगवते आणि मजुरी कमी येत्या.
आणि हां.
बरं बरं, चालते चालते. आणि काय काय दर आहे याचा आता? हे ह्याचा एकरीला हे पाला भरला
दर एकरी 1600 रुपये दर आहे.
1600 रुपये ते घ्यायचं होय.
हां.
बरं बरं, चालते चालते. किती वेळ लागतं एक एकर पूर्ण करायला?
एक 2 तास लागते की.
हे क्षेत्र किती आहे तुमचं?
1.5 एकर.
होय, बरं बरं, चालतंय चालतंय. परवडतं हे गाड्यांच्यापेक्षा परवडतं आहे काय?
हां हां हां, परवडते.
आणि पाला कुट्टी करून घेतला आहे ते
मशीननं तुटलेला आहे.
मशीनच तुटून आपापच कुट्टी झाले का पाल्याची?
हो, पाल्याची.
आणि मग त्याला काय कुट्टी करून घ्यायची काय गरज नाही, आपापच भरते.
गरज नाही.
बरं बरं, चांगलं आहे. आणि काय म्हणजे दुसरं काय फायदा आहे? आता खोडं व्यवस्थित फुटते का मशीननं तोडल्यावर?
हा, थोडं व्यवस्थित फुटलं आहे, मशीन व्यवस्थित तुटलं आहे, तुटतं आणि पाला पाचोळा खत एक तयार होते जमिनीला मशीन.
हां हां हां, होय. म्हणजे असं खत भरलं की तणाचं नियोजन होते, कमी होते तण.
हां हां.
आणि
तणाचं नियोजन होतं आहे, तणाचं पाणी पाजवायला.
हां, पाणी पितं व्यवस्थित आहे आता?
हा, पाणी पितं व्यवस्थित. एक आठ सर, एक आठ सर भरलं तर व्यवस्थित होतं.
एक सरी आड भरायचं काय?
हां, एक सर आठ.
म्हणजे ते पाणी प्यायला काय अडचण येत नाही त्याची?
येत नाही, येत नाही.
बरं बरं, चालतंय चालतंय. धन्यवाद मामा माहिती दिल्याबद्दल.
हां, धन्यवाद.